नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे मामा जे असतात ते डॉक्टरांना सांगतात की मागच्या वेळेसारखं आम्हीसुद्धा त्या ईश्वरीच्या बाबांना दहा लाख रुपये रक्कम जी आहे ती ऑपरेशनसाठी मदत करणार आहोत, परंतु हे कुणालाच कळता कामा नये असं मामा जे आहे ते जेव्हा डॉक्टरांना सांगत असतात तेव्हा राकेश खिडकीमधून सर्व काही गुपचूप ऐकत असतो. आता राकेश आपल्या मनाशी बोलतो की यांनी जर त्या म्हाताऱ्याला ऑपरेशनसाठी मदत केली आणि तो म्हातारा जर यातून वाचला तर, असं राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे ईश्वरी जी आहे ती त्या पालखीच्या तिथे गणू बाप्पासमोर दिवा लावत असते, परंतु ती जेव्हा ती काडी ओढत असते तेव्हा नेमकं दिवाच लागत नसतो. आता हा अर्णव तिथे जवळ जाऊन बसतो आणि तो थोडासा आपल्या हात जो आहे तो तो दिव्याच्या साईडला घेतो आणि तेव्हा तो दिवा लागतो. आता अर्णव आणि ईश्वरी दोघे खूप जवळ आलेले असतात आणि गणपती बाप्पाची जी काही मूर्ती आहे ती समोर असते. तेव्हा अर्णव ईश्वरीला बोलतो की लाव दिवा आता. आता ईश्वरी ही लगेच अर्णवकडे बघते आणि तो दिवा लावते आणि खरोखर मित्रांनो तो दिवा लागतो. इकडे अर्णवसुद्धा खूप खुश होतो आणि आकाश आणि अंजलीसुद्धा साईडला उभे असतात, ते सुद्धा अर्णव ईश्वरीकडे बघत राहतात. ईश्वरीसुद्धा अर्णव प्रेमाने बघत राहते आणि अर्णवसुद्धा ईश्वरीकडे खूप प्रेमाने बघत राहतो. आता ईश्वरी ते ताट आपल्या हातामध्ये घेते आणि गणपती बाप्पासमोर त्याचं औक्षण करत असते. इकडे आता ईश्वरी पुन्हा गणपती बाप्पासमोर हात जोडून बसलेली असते आणि तेव्हा अर्णव जो आहे तो जवळच असतो. इकडे ही ईश्वरी जी आहे ती बोलते की हे बघ गणू बाप्पा, माझ्या बाबांचं ऑपरेशन होणार आहे, फक्त तेवढं ऑपरेशन सक्सेसफुल होऊ दे, असं पण ईश्वरी गणू बाप्पासमोर हात जोडून बोलत असते आणि अर्णव हे सर्व ऐकत असतो. गणू बाप्पा, आता माझी नाही तर तुझी परीक्षा आहे ही, या परीक्षेत पास व्हायचं की नापास व्हायचं हे सर्व ईश्वरी ही गणू बाप्पासमोर बोलत असते. तर अर्णव आता ईश्वरीशी बोलत असतो. तर ईश्वरी बोलते की सर, मी गणू बाप्पाशी बोलते. त्यानंतर अर्णव बोलतो की मला एवढं तुझ्या एवढं बोलता येत नाही गणू बाप्पाशी, परंतु मी थोडं थोडं बोलतो. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की जेव्हा एखादा व्यक्ती दर्शन घेऊन देवाशी बोलत असतो तेव्हा मध्ये बोलायचं नाही, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. त्यावर आता अर्णव थोडासा विचार करू लागतो. अगदी सुंदर ही गणपतीची मूर्ती असते आणि अर्णव आणि ईश्वरी आता दोघे एकमेकांकडे बघतात. ईश्वरी ही दर्शन घेते आणि लगेच तिथून निघून जाते आणि आकाश अंजली हे सर्व बघून खूप टेन्शनमध्ये येतात. त्यानंतर आता हा अर्णव जो आहे, अर्णव लगेच पेढ्यांचा बॉक्स घेतो आणि इकडे ईश्वरीच्याच पाठीमागे येतो. ईश्वरी आता तेथून चाललेली असते. त्यावेळेस इकडे ईश्वरी विचार करते की हे अर्णव सर नेमकं असे कसे आहेत, हे तर बाबांच्या अंगावर गाडी कशी घालतील. इकडे पालखीचा मान जो दिला मला त्यांनी, ही पूजासुद्धा त्यांनी मला अगदी मनापासून करून दिली. आणि असं म्हणत इकडे ईश्वरी ही तेथून जाणार तर अर्णव तिथे येतो आणि अर्णव ईश्वरीला मिस इंदोर असं म्हणतो आणि तिला तो पेढ्यांचा प्रसाद देण्यासाठी थांबवतो. नंतर आता इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की मिस इंदोर, तू अजिबात टेन्शन घेऊ नको, मी आहे. बघा मित्रांनो, अर्णवचं मन इथे किती मोठं दाखवण्यात आलेलं आहे. अर्णव ईश्वरीला किती आधार देतोय. अर्णव जेव्हा ईश्वरीला असं बोलतो तेव्हा ईश्वरी बोलते की सर, तुम्ही जेलमधून बाहेर सुटून आलेत. इकडे ईश्वरी बोलते की इन्स्पेक्टर साहेबांनी सांगितलं मला की तुम्ही स्पेशल बेल द्यायला नकार दिला होता. शेवटी तुमचा पैसा आणि तुमची ताकद त्या बळावर तुम्ही हवं तेच केलं ना. The great A I आरला त्याचा काहीच फरक पडत नाही, मला माहीत आहे, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलते. त्यावर अर्णव हा ईश्वरीला बोलतो की नाही ईश्वरी, तुझ्या मनामध्ये जे काही आहे ते काढून टाक, मी काहीच केलेलं नाही आहे, मला हे सर्व प्रूफ करायचं आहे आणि त्यासाठी मी बाहेर आलो आहे. मला फक्त तुला मदत करायची आहे मिस इंदोर. तेव्हा ईश्वरी बोलते की अहो, ज्या माणसाने आमच्यावर एवढं मोठं संकट आणलं त्या माणसाची मदत मी कशाला घेऊ, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. त्यावेळेस अर्णव बोलतो की नाही ईश्वरी, तुला मदत घ्यायची नसेल तर नको घेऊ, परंतु असं बोलू नको, मला तुला खूप सांगायचं आहे, खूप गोष्टी बोलायच्या, तुझ्याशी शेअर करायच्यात, असं अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलतो तेव्हा ईश्वरी बोलते की बोला ना सर, मग तुम्हाला काय बोलायचं ते बोला माझ्याशी तुम्ही, असंही ईश्वरी अर्णवला बोलते. आता का थांबले सर, तुम्ही बोला ना. तर इकडे अर्णव बोलतो की ईश्वरी, तुझ्या आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम आहेत, परंतु प्रत्येक वेळेस तू मला जबाबदार ठरू नको. एक ना एक दिवस नक्कीच कळेल की यामध्ये माझी काहीच चूक नाही आहे, असं अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलतो तेव्हा ईश्वरी अर्णवकडे बघते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी जे आहे ती अर्णवला बोलते की हे बघा, आता मला तुमची मैत्री नको आहे आणि काही नको आहे, आता फक्त आपल्यामध्ये दुश्मनी असणार आहे, असंही ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलते तेव्हा अर्णवला खूप वाईट वाटतं. अर्णव खूप टेन्शनमध्ये येतो. ईश्वरी बोलते की आपण जर पुन्हा कधी भेटलो तर आपण एक दुश्मन म्हणूनच भेटूयात, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. तेवढ्यामध्ये ईश्वरीच्या मोबाईलवरती कॉल येतो. तेव्हा सुप्रियाचा हा कॉल असतो. सुप्रिया ईश्वरीला बोलते की तू ईश्वरी कुठे आहेस? परंतु आता थोडासा सुप्रियाचा आवाज घाबरल्यासारखा येतो. ईश्वरी बोलते की अगं आई, तुझा आवाज असा का होतोय? तेव्हा सुप्रिया बोलते की थोड्याच वेळात बाबांची सर्जरी सुरू होणार आहे. तर ईश्वरी बोलते की अगं आई, काय बोलतेस तू, हे पैसे कुणी भरले? तेव्हा सुप्रिया बोलते की अगं पैसे भरले गेले. तर ईश्वरी बोलते की नेमकं कुणी भरले पैसे? आता अर्णव हे सर्व ऐकत असतो. आता सुप्रिया बोलते की अगं ईशू, मला काय विचारतेस? अगं तूच खूप प्रयत्न करत होतीस हे पैसे भरण्यासाठी, मला नाही माहीत कुणी भरले पैसे. तर ईश्वरी बोलते की मला पण नाही माहीत आई कुणी भरले पैसे, येते मी तिकडे, असं ईश्वरी आपल्या आईला बोलते आणि फोन ठेवते. अर्णव बोलतो की मिस इंदोर, अगं मी तुझ्या डोळ्यात डोळे घालून सांगतो, तुला अन्नपाणी सोडायची काहीच गरज नाही आहे. काही ही गणू बाप्पाकडे प्रार्थना केली होती की माझ्या बाबांची सर्जरी होऊ दे, तुझी ही प्रार्थना गणू बाप्पांनी ऐकली. हा जो काही पेढ्यांचा प्रसाद आहे हा घ्यायला नाही म्हणू नकोस, असं अर्णव या ईश्वरीला बोलतो आणि तो पेढ्यांचा बॉक्स जो आहे तो ईश्वरीकडे देत असतो. घे हा पेढ्यांचा बॉक्स, असं अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलतो, ईश्वरी तो पेढ्यांचा बॉक्स जो आहे तो ओपन करते, त्यातून एक पेढा घेते आणि थोडासा प्रसाद घेऊन तेथे खाते आणि लगेच ती निघून जाते. तेव्हा अर्णव ईश्वरीकडे बघतो आणि ईश्वरी अर्णवकडे बघत राहते. आता ईश्वरी तेथून गेलेली असते. दुसरीकडे सुप्रिया ही हॉस्पिटलमध्ये असते. राकेश तिथे धावत पळत येतो. राकेश आता ह्या सुप्रियाला बोलतो की ऑपरेशन सुरू झालं का? आत्या बोलतात की तुम्ही अगदी वेळेवर आलात राकेशजी. तर इकडे ही सुप्रिया बोलते की खरोखर देव पावला, पैशांची सोय पण झाली आणि ऑपरेशनला सुरुवात पण झाली, असं म्हणत हा नालायक राकेश लगेच हात जोडतो आणि बोलतो की काकू हेच ऐकण्यासाठी माझे कान अगदी आससलेले होते, असं म्हणत राकेश त्यांच्यासमोर हात जोडत असतो. तेवढ्यात ईश्वरी तिथे येते. ईश्वरी लगेच या आपल्या आईला बोलते की खरोखर गणू बापामुळेच हे सर्व झालं, परंतु हे सर्व पैसे कुणी भरले आई, मला तोच प्रश्न पडलाय. मी ज्या एनजीओमध्ये भेटायला गेले होते तिथे तर पॉईंट्स अवेलेबल नव्हते, ते सर्व बोलले मला की मदत नाही करू शकत आम्ही. तर इकडे राकेश लगेच बोलतो की ईश्वरी तुम्ही असं काय करता, अहो मी तुम्हाला जे काही एनजीओचे नंबर दिले होते तो सर्व भार जो आहे तो मी एकटीवर टाकणार नव्हतो, माझेही प्रयत्न खूप सुरू होते. बघा मित्रांनो, हा राकेश आता स्वतःनेच पैसे भरल्याचं सर्व काही सत्य आहे ईश्वरीसमोर आणत असतो. पैसे तर खरे ते अर्णवने दहा लाख रुपये भरलेले असतात. तेव्हा ईश्वरीच्या बाबांची सर्जरी सुरू झालेली असते. आता राकेश लगेच बोलतो की अहो ईश्वरी, मीच पैशांची सर्व व्यवस्था केली, गणेशाच्या या पालखीचं दर्शन घेतलं आणि बघा तुम्हाला कसं फळ मिळालं. तेवढ्यामध्ये नम्रता लगेच बोलते की अहो राकेशजी, तुम्हाला कुठून कळलं की ईश्वरी ताई ही पालखीचं दर्शन घ्यायला गेली होती? तर राकेश लगेच बोलतो की मला ते माहीत नव्हतं, परंतु ईश ईश्वरी ही गणेश भक्त आहे हे मला नक्कीच माहीत होतं, असं हा नालायक राकेश जो आहे तो नम्रताला सांगत असतो. राकेश बोलतो की अजिबात काळजी करण्यासारखं काहीच कारण नाही आहे, कारण आता तर ऑपरेशनला सुरुवात झालेली आहे, असं राकेश बोलत असतो. तेवढ्यामध्ये आत्या बोलतात की हे बघा, आम्हाला फक्त तुमचाच आधार आहे राकेशजी. तर ईश्वरी बोलते की हो, खरोखर रा राकेशजींचाच आधार आहे आपल्याला आणि तुमच्यामुळेच आज बाबा वाचले. तेव्हा आता राकेश लगेच बोलतो की असं काय बोलता ईश्वरी, ते माझे कुणीच नाही का, शेवटी मला पण तुमच्याशिवाय कुणी नाही आहे, असं राकेश या सर्वांना बोलत असतो. तर आत्या खूप खुश होतात. ईश्वरी बोलते की आणखीन एक बोलायचं होतं, अर्णव सरांना बेल मिळाली बरं का, असं ईश्वरी ही राकेशला जेव्हा बोलत असते तेव्हा राकेश बोलतो की आज तर कोर्ट बंद होतं, सुट्टी होती, मग कसं काय बेल मिळाली. दुसरीकडे आता इकडे मामा जे आहेत ते अर्णवला सांगतात की मी ईश्वरीच्या बाबांसाठी दहा लाख रुपये जे आहेत ते एन जी ओच्या नावाने हॉस्पिटलला भरले. तेव्हा अर्णव बोलतो की अहो मामा, हे जे काही केलं ना तुम्ही खरोखर खूप चांगलं केलं. मिस इंदोरचे बाबा एकदा बरे झाले त्यावर तरी स्माईल येईल. तेवढ्यात आता मामा बोलतात की तिच्या चेहऱ्यावर जर स्माईल आली तर तुझ्याही चेहऱ्यावर स्माईल येईल अर्णव, असं पण मामा जे आहे ते अर्णवला बोलत असतात. आता अर्णव थोडासा खुश होतो. अर्णव मामांना बोलतो की मामा, मी त्या ईश्वरीला दोन वाक्य सांगू शकत नाही आहे. तो राजेश जो आहे तो राकेश, तो आपल्या ह्या ताईचा नवरा आहे, मी नाही सांगू शकत तिला. तेव्हा मामा बोलतात की तुझं प्रेम आणि विश्वास, तू खरोखर खूप ग्रेट आहे आणि माणूस म्हणून तर खूप ग्रेट आहे, हे सर्व जगासमोर यायलाच हवं, असं मामा जे आहे ते अर्णवला बोलत असतात. एवढा मोठा आरोप असताना सुद्धा तू तिच्यासाठी किती काही करतो, तुझं तिच्यावरती जे काही प्रेम आहे ते इथे दिसतंय. हे सर्व जे काही तू करतो हे अगदी निस्वार्थ भावनेने करतोय, हे सर्व मला दिसतंय. तेव्हा अर्णव बोलतो की प्रेम कसं असतं मामा, शेवटी प्रेम हे निस्वार्थच असतं माणसाचं, असं पण इकडे अर्णव जो आहे तो मामांना सांगत असतो. बोलतात की तो नराधम राकेश नवीन खेळ खेळतोस, परंतु त्याला सोडायचं नाही असं तसं, असं पण इकडे मामा बोलत असतात. आणि अर्णव बोलतो की आता तो नाही खेळू शकणार इथून पुढे हा खेळ. हॉस्पिटलमध्ये या ईश्वरीच्या बाबांचं ऑपरेशन सुरू असतं. इकडे राकेश तिथे असतो, सुप्रिया इथे असते आणि आपली ईश्वरी आणि नम्रता खूप काळजीमध्ये असतात. तेव्हा नालायक राकेश आपल्या मनाशी बोलतो की हे ऑपरेशन जे आहे ना ते सक्सेस व्हायला नको, नाहीतर माझं काही खरं नाही, असं पण हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो आणि खूप एकटाच विचार करत असतो. राकेश लगेच बोलतो की जरी पण अर्णव सुटला असला तरी पण तो कायमचा अडकायला हवा. तेवढ्या डॉक्टर बाहेर येतात. डॉक्टर ह्या ईश्वरीकडे येतात आणि ईश्वरीला बोलतात की सर्जरी तर सुरू आहे, परंतु एक्स्ट्रा ब्लड जे आहे ते एखाद्या वेळेस लागू शकतं, गरज भासू शकते, असं डॉक्टर ह्या ईश्वरीला बोलतात. तर राकेश लगेच बोलतो की काय? तेवढ्यात आता मित्रांनो अर्णवसुद्धा इकडे हॉस्पिटलला निघालेला असतो. इकडे नर्स बोलतात की आपल्याला बॅकअप ब्लड जे आहे ते तर लागणारच आहे. आत्या सुप्रिया आणि ईश्वरी खूप टेन्शनमध्ये येतात. बोलते की यांचा जो काही ब्लड ग्रुप आहे ना तो खूप अवघड आहे, तो भेटणं म्हणजे खूप अवघड, असं पण नम्रता आणि ईश्वरी बोलत असतात. राकेश पण तिथेच असतो. आता अर्णव जो आहे तो साईडला येतो आणि ऐकत असतो. ओ निगेटिव्ह ब्लड ग्रुप जे आहे ते लवकर ब्लड मिळत नाही आहे. तेवढ्यात अर्णव बोलतो की ओ निगेटिव्ह तर माझं ब्लड आहे. तर सुप्रिया बोलते की आता कुठून आणायचं हे ब्लड? तर ईश्वरी बोलते की हो ना, तिथे तर एकच बॅग शिल्लक होती, आता काय करायचं? तेवढ्यात आता ईश्वरी बोलते की राकेशजी आता काय करायचं?
तर राकेश लगेच बोलतो की आता ऑपरेशन सुरू असताना हे ब्लड नेमकं कुठून आणायचं, एवढं ब्लड मिळणार नाही आहे असं राकेश आपल्या या सर्वांना सांगत असतो. अर्णव जो आहे तो आपलं ब्लड जे आहे ते देण्यासाठी साईडला आलेला असतो आणि तेव्हा आता अर्णव तिथे साईडला बसलेला असतो आणि ईश्वरी मात्र आता तेथे जवळच आलेली असते आणि ती खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तेवढ्यामध्ये अर्णव जो आहे तो ईश्वरीला दिसतो. आता ईश्वरी ही वळून अर्णवकडे बघते आणि अर्णव ईश्वरीकडे बघतो. नंतर मित्रांनो आता ईश्वरी जी आहे ती गणूबाप्पासमोर हात जोडते, रडत असते आणि प्रार्थना करत असते, गणूबाप्पा काही कर परंतु माझ्या बाबांना बरं कर, आता सर्व तुझ्याच हातात आहे असं ईश्वरी जी आहे ती गणूबाप्पासमोर बोलत असते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.